गणेश रेनगडे यांची तालुका अध्यक्षपदी निवड. पूर्णा तालुक्यातील कौडगाव येथील युवा नेते गणेश रेनगडे यांची आदर्श मल्हार बहुजन गणेश रेनगडे सेना ऑल इंडियाच्या पूर्णा तालुक्याची युवा तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आले असल्याचे पत्र संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे यांनी दिले आहे. या निवडीबद्दल गणेश रेनगडे यांचा संत तुकाराम महाराज दूध डेअरी टी पॉइंट पूर्णा येथे भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा अध्यक्ष रुपेश भैया सोनटक्के, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, सुरेश शिंदे, संत तुकाराम दूध डेअरी चेअरमन शेषराव रेनगडे, रामकिशन रौंदळे, नामदेव चांदणे, केरबाजी काळे गुचकर, तुकाराम काळबांडे, माधव वाघमारे, मंचक गमे, चंदू ढोणे, माऊली वैद्य, परसराम बनसोडे, चिमणाजी वैद्य, किशन रणगडे, गोरखत वैद्य, हरी बनसोडे, चंदू वाघमारे, मणिका साखरे आदी जण उपस्थित होते.
आमचे मित्र गणेश रेन रेनगडे पहिले यांचं अभिनंदन करतो. यांचं मल्हार सेनेच्या तालुकाध्यक्ष पद पदी निवड झाल्याबद्दल आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन. आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्ते हे सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर हमेशा उतरतात, अशा लोकांना असे पद मिळाले तर खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे पुढे चालून धडाडीनं अजून त्यांचा समाजाचं कार्य वगैरे जोरात चालू करतील. पुन्हा या सर्व आमच्या मित्रमंडळाकडून यांचं इथं हार घालून स्वागत वगैरे करण्यात आलेलं आहे आणि ह्यांना पुढील भविष्यासाठी पुन्हा चांगली प्रेरणा देव ईश्वरचरणी एवढी प्रार्थना करतो, ह्यांना ह्यांच्या हातून चांगला समाजाचं कार्य घडावं एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मल्हार बहुजन सेनेचे तालुका अध्यक्षपद दिल्याबद्दल त्यांचं अभिलाल दादा देवरे यांचं मनापासून अभिनंदन. त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीला मी खाली पडू देणार नाही एवढी ग्वाही देतो. आणि माझा सत्कार केल्याबद्दल आमचे जिल्हाध्यक्ष रुपेशभाई सोनटक्के, आमचे स्नेहमित्र जवळचे जीवाचे, त्यांनी आमचा मला मान सन्मान दिल्याबद्दल त्यांचाही मी खूप खूप आभार मानतो.
आदर्श जय मल्हार.
हे धोरण हे शेतीचे विशेष कार्यक्रम, समजा शाळेचे काही अपंग असतील काही, यांच्या कार्यासाठी मी तत्पर राहील.
बहुजन ऑल इंडिया संघटना यांची आमचे मित्र गणेश रेनगडे यांची तालुका अध्यक्ष अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या सर्व दूध उत्पादक शेतकरी शेतकऱ्यातर्फे त्यांचा हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
आज आदर्श मल्हार बहुजन सेनेच्या अध्यक्षपदी गणेश रेनगडे यांची नियुक्ती झालेली आहे. त्याच्याबद्दल मी वंचित बहुजन आघाडी परिवारातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करतो. यानंतर त्यांनी समाजामध्ये चांगले कार्य करावेत आणि आपल्या संघटनेचं नाव उंचावर न्यावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. रेनगडे परिवाराचं समाजकार्यात चांगलं उल्लेखनीय कार्य आहे. आमच्या वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सुद्धा त्यांच्याच गावाचे सीताराम रेनगडे आहेत, ते सुद्धा चांगलं काम करत आहेत आणि त्यांच्याकडून चांगलं काम हो अशी त्यांना सदिच्छा देतो. त्यांच्याप्रती मंगल कामना व्यक्त करत मी त्यांना माझ्या मगरे परिवारासुद्धा शुभेच्छा देतो.